तू एवढं नेऊन ठेव, मग तुला उसवून देते.
हा धर.
दरवाजा लावते, गॅसला वारं लागत. टाचून पिन दे एक.
टाकलं ते टाकलं ते नाही चावडा.
बरं तरी कपडा सुती नाही तर डायरेक्ट उसवलं नसतं लवकर.
एक लाईट इकडे मी बघतो. टाकलं ते कुठे?
कुठेतरी काय तिथं सफेदच्या कपड्यात.
आणू का गं?
आणि
धर. अरे बाबा, इतक्यात
बसला असता एक एक दोरा ओढीत.
काळं मेलं.
असं डोकं लावायला लागत होतं त्याला.
ते तू ते शिकेली. आम्ही काय केलं त्यात? आयट्या थोडी नाही काही.
मग का त्याचा आयट्या करेल का?
मग काय करेल? शिकेल ना.
डोकं लावायला लागत थोडंफार.
अहो तुम्ही मला कुठे काट्या कुठ्यात गवत काढायला लावू का? ते काढी. हे नाही जमत आपल्याला. एक जण कोण आहे?
शांत का नाव राहतं बसून. नेमके मेंबर गोळा होते, काहीतरी काम नाही जातं.
आता एवढं पटकन शिवून देत तर मी बरं गोळा होती. इकडे डबल टिप आहे बा, तिकडे काय नाही, तिकडे ती सोपी आहे. ही वाईट. पाच. बात पाय. आलं का बाबा?
भात झालं का? ए, हलवायचं का?
छोटा चमचा घे.
नाही इथं.
जे बुद्ध हाय. हाय दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. झाला का चहा पाणी? आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय दादा. अनुराग जाधव काय करतात ताई? तर स्वयंपाक चालू आहे दादा आणि टीप पण उसवती मी. अनुराग दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आहे.
हे झालं का ग?
झालं, कर पण झाकण ठेव. दादू सावंत हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि तिन्ही पण मेंबर नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हो, झालं सर्व. तुम्ही काय करताय? तर टीप उसवती मी, टीप उलटी झाली मारताना. अच्छा ताई, ओके. अनुराग दादा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. टीप मारली पण ती नेमकी उलटी बसली तर पूर्ण टीप उसवते. कुठे राहता तुम्ही? निफाड. निफाड तालुका आहे अनुराग दादा. केलं ताई. अच्छा. केलं ताई आत्ताच. ओके, धन्यवाद अनुराग दादा. पाऊस आहे का तुमच्याकडं? आणि कुठून आहे ते पण सांगा, कुठून कुठून लाईव्ह बघताय. सचिन दादा हाय. आंध्र सोड. सचिन दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. रोहन दादा हाय. अहो मी पालखेडचा ना मग. ओके, धन्यवाद दादा. चॅनलला सबस्क्राईब करा रोहन दादा. पोपट दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. हो ताई, आत्ताच बंद झाला. हो का? दादू सावंत दादा, कमेंट व्यवस्थित करा. शेतकरी लाईव्ह आहे आपली. आमच्याकडे तर पाऊसच नाही अनुराग दादा. कुठून आहे तुम्ही, कुठून लाईव्ह बघताय?
केले ताई सबस्क्राईब मी. ओके रोहन दादा, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. संभाजीनगर हो का? हो, संभाजीनगरला भरपूर पाऊस आहे पहिल्यापासून. कारण याच्या अगोदर पण भरपूर पाऊस झालेले संभाजीनगरला. बोला पटपट, 34 जणांवरती कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हो, आता पण खूप झाला. तेच ना, कारण संभाजीनगरचे आपले शेतकरी यूट्यूब मेंबर आहे, तर ते पण सांगतात की भरपूर पाऊस झाला आहे. हो, आता खूप झाला. पाऊस आहे का संगमनेर? कमी आहे. हो का? आमच्याकडं पाऊसच नाही आहे पोपट दादा. दोन्ही पालखेड मिरचीला येत नाहीत. तुम्ही पालखेडला येत नाही का? पालखेडला काही कामच पडत नाही दादा. पालखेड आम्हाला भरपूर लांब आहे इथून. निफाड लासलगाव जवळ आहे. पालखेड जास्त लांब आहे आणि लासलगाव पण मोठी बाजारपेठ आहे, निफाड पण, त्याच्यामुळे पालखेडला यायचं काही काम नाही पडत. सुनील दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी चॅनल आहे आपला. पाऊस आहे का सुनील दादा तुमच्याकडं? किती वेळ वाया गेला पाय बरं, तेव्हाच व्यवस्थित स्विच करेल असती.
दे सोड.
आता थांब 5-10 मिनिटं.
आहे बरं.
आधा त्यावर बंद होऊन जाईल. त्याला काय 2 मिनिटाची पाहिजे मग किती वेळ लागल्याशिवाय. शेतात काय पीक आहे? वाल आणि मका आहे पोपट दादा. व्हिडिओ टाकलेले, व्हिडिओ नक्कीच बघा. वाल आणि मका आहे शेतामध्ये. अहो, कुठं 8 किलोमीटर आहे आमच्या इथून ताई. 8 किलोमीटर आमच्यापासून लांब आहे ना मग दादा. नैताळा गाजरवाडीपासून भरपूर लांब आहे पालखेड.
काही पण. आज तर जेवणाचा बेत चिकन असेल ताई. अजून तसं काही नियोजन नाहीये अनुराग दादा. रविवार आहे म्हणून का? पौर्णिमा आहे ना पण आज गुरुपौर्णिमा आहे अनुराग दादा. गुरुपौर्णिमेचं कसं काय चिकन करणार? ते बघा चिकनवाले दादांना आलेले. तर नमस्कार ताई, नमस्कार दादा. आज काय बेत आहे मग रविवारचा सत्यजित दादा? गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा ताई. हो, तुम्हाला पण, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हो ताई, तेच ना मग, गुरुपौर्णिमा आहे अनुराग दादा. आणि सत्यजित दादाचा काय बेत आहे मग आज? आता डायरेक्ट चिकनवाले दादा. इतक्या वेळातच तुमचं ध्यान आलं होतं. तर अनुराग दादाचं असं म्हणणं होतं की रविवार आहे मग चिकन असेल असं, म्हणून म्हटलं चिकनवाले दादा आले नक्कीच. आम्ही गाजरवाडीला येतो ताई दर्शनाला. हो का? हा, बुवाजी बाबाचं मंदिर आहे ना आमच्या इथं मोठं. चिकनवाला करून टाका आज. नाही हो सत्यजित दादा, चिकनवाले नाही, कोंबडीवाले दादा म्हणावं लागेल, चिकनवाले नाही. लागल. हाय, कुठून बोलतेस? निफाडवरून आहे शिवानंद दादा. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहे तुम्ही आज. कोंबडी अजून नाही कापली आम्ही. हो का? आज कापू पण नका, आज गुरुपौर्णिमा आहे सत्यजित दादा. गुरुपौर्णिमेची नका कापू. बोला पटपट, 54 जण आहे. खूप लोक कोंबडी खायला आले की कापून द्या बोलतात. हो का? रविवार आहे पण पौर्णिमा आहे आज. अनुराग दादा, चॅनलवर जाऊन नक्कीच व्हिडिओ बघा, कमेंट करा. लाईव्ह संपल्यावर, लाईव्ह आहे तोपर्यंत कमेंट करा. लाईव्ह संपले की सर्वांनी व्हिडिओ बघा. संतोष दादा निफाड. आम्ही पण जिवंतच कोंबडी विकतो. हो का? खूप लोक कोंबडी काय काम करता तुम्ही? शिवानंद दादा शेतकरी, शेतीच करतो. आम्ही भुईमुंग आणि सोयाबीन पेरली ताई शेतात. हो का? आमच्याकडं भुईमुंग पण असतो, पण आम्ही काही केला नाही. तर मका आणि वाल लावलेले आहे, तर वालाचे पण व्हिडिओ टाकलेले आहे, नक्कीच बघा. हो ताई, नक्की. ओके ओके अनुराग दादा. आणि दररोज लाईव्हला या, सपोर्ट करा तुमच्या बहिणीला अनुराग दादा. आज आलू मटर पुरी. हो का? आखाड तळता का काय मग सत्यजित दादा? आलू मटर पुरी आखाड तळता का मग? आखाड चालू आहे ना, मग आखाडच तळून घ्या ना. पौर्णिमा पण आहे आज. वहिनीला सांगा मग काय. हाय ताई, कसा काय टाइम भेटला? तर वेळ काढावा लागतो अतुल दादा. कशासे हो? मी ठीक आहे रोहित दादा, तुम्ही कसे? चॅनलला सबस्क्राईब करा रोहित दादा नवीन आहे. काय करते तू? लसूण सोलते, लसूण. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. संतोष दादा नवीन आहे. संतोष दादा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अतुल दादा, पाऊस आहे का तुमच्याकडं? बोला पटपट, फक्त शेवटचे 5 मिनिटं करा. मला पण स्वयंपाक बनवायचा आणि लाईट जायची वेळ झालेली आहे आमच्याकडं. तर पाऊस आहे का तिकडे? पाऊस नाही आहे दादा आमच्याकडं. तुमच्याकडे आहे का अतुल दादा पाऊस? ताई तुम्ही अनुरागच बोला, मी छोटा आहे खूप तुमच्यावर. हो का? ठीक आहे, ठीक आहे अनुराग. हो ताई, नक्की बघेन. सध्या तुमचे व्हिडिओ शेतातून बघतोय. हो का? घरी गेल्यावर नक्कीच बघा मग. आम्ही पण शेतकरीचे. रोहन दादा, लसूण कशासाठी सोलते? तर भाजी बनवण्यासाठी. संतोष दादा कुठून आहे बोलतात? शिवानंद दादा सांगितलं ना, निफाड नाही ता. आज पाऊस आहे का तिकडे? पाऊस नाहीये, पाऊसच नाही झाला आज आमच्याकडं. तुमच्याकडे आहे का नाशिकला पाऊस? हो ताई. आणि कुठून आहे रोहन दादा? दीपक दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. कुठून बोलतेस? निफाड, निफाड तालुका आहे दादा आमचा. आज कोणती रेसिपी बनवली आहे? अजून तर नाहीये, बघू आता. भाजीपाला आणायला गेले दाजी, काय भाजी आणतात त्याच्यावरती राहील बनवायची.
एक
बोला पटपट, शेवटचे 3 मिनिटं फक्त. काय करते दीपक दादा? स्वयंपाकाची तयारी चालू आहे स्वयंपाकाची. लसूण सोलते लसूण. लाईक केले, ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
ऊंची ऊंची वारी.
पट्टाने मी आरवताय. ओके दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. आज तर सुट्टी असेल ना मग? झाला का स्वयंपाक? मी पण ताई निफाड पालखेडच आहे. हो का? लाईक केले आहे ताई. ओके, धन्यवाद अनिल दादा. आपल्या माणसांना सांगावं नाही लागत लाईक करा असं, बरोबर लाईक करून देतात. ताई आणि दादा कुठे गेले आहे? क्लासला गेली आहे क्लासला. ए आवाज कमी कर, कॉपीराईट दाखवील ते. आवाज कमी कर थोडासा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा ताई. ओके ओके दादा, तुम्हाला पण. शिवानंद दादा, योगिता, योगिता नावे, योगिता आरोटे. जेवण काय बनवणार आहे ताई? अजून काही नियोजन नाही दादा. दाजी गेले भाजीपाला आणायला, बघू मग काय भाजीपाला येतो ते नंतर बनवणार आहे. निफाडमधून कुठून आहे? निफाडमधून नैताळा, नैताळा गाजरवाडी संतोष दादा. निफाडपासून 12-13 किलोमीटर आहे. लाईक केले आहे बरं का मी. ओके ओके सोमनाथ दादा, ओके बाय. सर्व ताई दादांना काळजी घ्या. पाऊस आहे का अनिल दादा तुमच्याकडं? ठाण्याला पाऊस आहे का मग? का कुठे जाणार आहेस? पवन राज ओके. सबस्क्राईब केलं का मग चॅनलला? ओके बोलू राहिले. तुमच्याकडे खूप बांबू भेटतात ना? हो, भरपूर भेटत नाही तळ्याला. चलता या आणि आता आम्ही निघतो घरी जायला, पाऊस खूप यायला झाला. ओके ओके रोहन दादा, नक्कीच लाईव्हला या आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. 2-3 व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला बरोबर नोटिफिकेशन पडल आपण लाईव्हला आल्यावर. तर नक्कीच दररोज लाईव्हला या. वाला चार तोडा झाला आहे का नाही? नाही अजून 8 एक दिवसात होईल.